दापोली तालुक्याच्या palgad जो एक मोठा गाव आहे, त्या palgadच्या स्टेशनच्या बाजूला आमचा आहे काशाची मिसळ वडा उसळ फेमस.
हे आपल्या जमण्यासारखा. अरे वास्तू आहे.
तर मी मिसळ सांगितली, एक मिसळ, हे मस्त मिसळ असा मारून दे.
या इथं बसा. द्या.
हा तिकडे येतो मिसळ.
अरे वास्तू.
आमचा काशाचा काशाचा डायलॉग दिला का मागावरून काहीतरी डायलॉग दे, काय पण डायलॉग दे, मस्त रसा मार.
हा, काय देऊ सांगा? काय देऊ? व- वड्याला को- मिसळ लाव काजूगरची का कशी काय लाव?
व काजूगरची मस्त मिसळ लाव.
ओके ओके, काजू टाकून देतो तुम्हाला.
हा वाटाणा बिटाणा मस्त.
हा काजू तुला एंगूरला चार पाहिजे का?
हा तर मग एवढा ना व्हरायटी माहिती.
अच्छा अच्छा अच्छा.
एक किलो कांदा दे, ओली चटणी दे.
दि- दिला आहे बघा जागेवर.
हे बघा मी मिसळ घेतली, मस्त वाटाणा चरचरीत, थोडी ओली चटणी दहीची तिखट, एक कांदा लिंबू पद्धतशीर
बस बस. पद्धतशीर पद्धतशीर कुठल्या दिवसात.
तुझा
लिंबू थोडासा मारतो,
बोला.
एक वडापाव.
हा बसा बसा.
म्हणजे थोडा तिखट पण कमी होतो.
कुठला वडा वली सुकी चटणी?
हा भाऊ बघा, मी कधी पण आलो ना ते ताबडतोब म्हणतो या, त्याला माहिती आहे, व्हिडिओ बघतो मला तो. का काशाचा डायलॉग एवढा देतो तो कंटाळत नाही का रे?
<laughs>
कशाला कंटाळा?
नाव सांगतो मग.
प्रवीण पवार.
प्रवीण पवार. ओके, तुम्हाला कशी वाटते इथली मिसळ?
मस्त.
मस्त वाटते ना? मी पण कधी मुंबईहून खायला येतो. मामा तुम्हाला कसं वाटते?
मस्त आहे.
मग तुम्ही वडापाव घेतलाय एकदम दणदणीत.
होय.
वडापावपेक्षा तिखट जास्त आहे असं आपले डायलॉग असतात, बोल बच्चन नाही का, फेमस
फेमस आहे.
तिथल्या तिथं
आहे.
त्याच्यापेक्षा बोलबंद जास्त.
बोल बच्चन जास्त महाग आहेत.
आणि वड्यामध्ये पण काजूगर येणार, पण संध्याकाळी चारच्या पुढं.
चारच्या पुढे.
हा मात्र आता वड्या.
मस्त मजा आली.
हो, पैसे मी टाकले तर.
काश काशाची
नाही
आपण टाका आधी.
मिसळ
हा
नाही, टाकले अगोदरच टाकले.
खाऊन मस्त मजा आली. तिखट तिखट थोडी झणझणीत आणि बरोबर दही चटणी.
कशाला आधी टाका?